गौराई म्हणजेच महालक्ष्मी यांच्या नैवेद्याचा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आंबील. आंबील करण्यासाठी मी इथे 1.25 कप ज्वारी स्वच्छ धुवून 4 तास भिजत घातलेली आहे. 4 तासानंतर चाळणीत ज्वारी घेऊन यातील सर्व पाणी असे काढून घ्यायचे व 1 ते 1.5 तास असेच निथळत ठेवायचे. म्हणजे काय होईल, जरा कोरडी होऊन मिक्सरमध्ये चांगली बारीक करता येईल. 1 ते 1.5 तास निथळत ठेवल्यामुळे बघा ज्वारी बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. मिक्सरच्या जारमध्ये यातील अर्धी ज्वारी घेतली आणि त्यात 1.5 इंच सुंठेचे 2 तुकडे करून घेतले. त्यातील एक असा जरा खलबत्त्याने ठेचून घेतला. तसेच 12 ते 13 काळी मिरी घेऊन ज्वारी बारीक करून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान रवाळ असे बारीक झालेले आहे. बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता अर्धी उरलेली ज्वारी तसेच उरलेली सुंठ घेऊन बारीक करून घेऊ, ती सुद्धा त्याच बाउलमध्ये काढून घेऊया. असे रवाळसरच बारीक करायचे. सुंठ आणि मिरीच्या चवीमुळे परंपरेने चालत आलेली आंबीलला चव येते. आणि आता रव्याच्या गाळणीने गाळायचे. हे गाळणीवर जे जाडसर उरते ना ते परत मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करायचे. बारीक केलेले परत चाळून घ्यायचे. सुंठ मिरी यांचा मस्त सुवास दरवळतोय. जरा हाताने दाबूनच चाळायचे म्हणजे चांगलं चाळलं जातं. चाळून घेत असताना चाळणीवर असे जे जाडसर उरते ना ते 2 ते 3 वेळेस मिक्सरमध्ये बारीक करायचे, चाळून घ्यायचे. आणि आता शेवटी हा कोंडा उरतो तो सुकवून घ्यायचा आणि ज्वारी दळून आणतो त्यावेळेस ज्वारीसोबत दळायला देता येतो. आता मी येथे 0.75 कप थोडे आंबट असलेले दही घेतले. यात 1 कप पाणी घेऊन छान मिसळून घ्यायचे. आणि आता चाळून घेतलेले पीठ आहे ते घेऊन ते पण दह्यासोबत मस्त मिसळून घ्यायचे. मिसळून एकजीव करायचे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. चला तर आता जाड बुडाचे पातेले किंवा कढई गॅसवर घेऊन त्यात 2 कप पाणी घ्यायचे व सोबतच अर्धा इंच आले आणि अर्धी हिरवी मिरची जाडसर खलबत्त्यात बारीक केली आहे ते घेऊन पाण्यासोबत चांगले मिसळून घेतल्यानंतर यात 13 ते 14 सुक्या खोबऱ्याचे उभे पातळ काप केले आहे ते घालायचे. चवीप्रमाणे मीठ घेऊया आणि पाण्याला अशी थोडी उकळ आली की 2 चिमूट हळद घालायची. आणि त्यानंतर आपण दह्यामध्ये पीठ भिजवून घेतले आहे ना ते घेऊन त्याच बाउलमध्ये परत थोडे पाणी घालून ते घेतले. आता गॅस हाय फ्लेमवर करून सतत ढवळत राहायचे म्हणजे गुठळ्या पडणार नाहीत. एकसारखे ढवळायचे. आंबीलसाठी ज्वारी नेहमी सव्वा पटीतच घेतात, जसे सव्वा वाटी, सव्वा ग्लास, सव्वा पायली. आपले आंबीलचे पीठ मस्त आळून असे घट्टसर झाले. आणि आता मंद आचेवर घट्ट गच्च झाकण ठेवून 20-1 मिनिट शिजू द्यायचे. आंबीलचे प्रमाण जास्त असेल तर मात्र शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागेल. 20-1 मिनिटानंतर बघा आंबील मस्त शिजलेली आहे.
मात्र मध्ये मध्ये 2 वेळेस झाकण काढून बुडात नको लागायला म्हणून हलवून एकसारखे करून घेतले होते. आंबील खदखदत आहे आणि ती खदखदून शिजली की कच्ची राहत नाही. कन्सिस्टन्सी बघू शकता. गौराईच्या नैवेद्यासाठी आपली आंबील तयार झालेली आहे. आणि आता आंबील वाढण्यासाठी तयार करायची तर एका दुसऱ्या बाउलमध्ये शिजलेली आंबील घेऊन त्यात थोडे गरम दूध घ्यायचे आणि गोडाच्या आवडीनुसार चिरलेला गूळ घेतला. साखर घेतली तरीही चालेल. चांगले मिसळून घ्यायचे. दूध कमी वाटतंय तर परत थोडे घेऊन मिसळून घेऊया. गूळ थोड्या वेळाने विरघळून जाईल. मिसळून घेऊया आणि वरून थोडे साजूक तूप द्यायचे. अशा प्रकारे श्री महालक्ष्मीच्या पानामध्ये वाढण्यासाठी आंबील तयार आहे. नमस्कार.